नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारने आरक्षणावर तोडगा काढण्यासाठी मराठा उपसमिती नेमली होती. तशीच ओबीसींच्या आरक्षणावर अन्याय होणार नाही याची काळजी घेण्यासाठी OBC उपसमिती गठीत केली आहे. या समितीच्या अध्यक्षस्थानी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची नियुक्ती केलेली आहे. दरम्यान या उपसमितीची मुंबईत बैठक झाली. यात छगन भुजबळ आणि पंकजा मुंडे प्रचंड आक्रमक झाल्या. पंकजा मुंडे यांनी बैठकीत आक्रमक भूमिका घेताना ओबीसींवर अन्याय झाला नाही पाहिजे, मराठा समाजाला बोगस प्रमाणपत्र दिले जाऊ नये यासाठी ठाम भूमिका घेतली पाहिजे अशी मागणी केली. मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षणावर विरोध कायम ठेवला आहे. OBC उपसमितीच्या बैठकीत त्यांनी ही नाराजी बोलून दाखवली. अध्यादेशामधील मराठा या शब्दावर त्यांनी नाराजी बोलून दाखवली. मराठा समाजासाठी काढलेल्या आरक्षणाच्या अध्यादेशाचा थेट फटका ओबीसी आरक्षणाला बसत असल्याची भूमिका छगन भुजबळ यांनी मांडली. छगन भुजबळ यांच्या या मागणीनंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. दरम्यान OBC उपसमितीच्या बैठकीत ओबीसींना मिळत असलेल्या योजनांचा लाभ, त्यासाठी उपलब्ध होत असलेला निधी, शिक्षणातील ओबीसींना मिळत असलेल्या आर्थिक लाभ यावर चर्चा झाली. ओबीसींमध्ये अनेक जातींचा समावेश आहे, त्यामुळे मराठा आरक्षणाच्या अध्यादेशामुळे ओबीसींवर अन्यायाची भावना बळावल्याची चर्चा आहे. मराठा आरक्षणाच्या अध्यादेशामुळे ओबीसींवर अन्याय होणार नाही यावर चर्चा झाल्याची माहिती पंकजा मुंडे यांनी दिली. एवढंच नाही तर अवैध नोंदी दिल्या जाऊ नये या संदर्भात श्वेतपत्रिका काढावी, तर मराठा समाजाला बोगस सर्टिफिकेट दिले जाऊ नये यासाठी आम्ही ठाम भूमिका घेतलेली आहे असेही पंकजा मुंडे यांनी सांगितले. ओबीसींवर अन्याय होणार नाही असं देखील पंकजा मुंडे यांनी सांगितलं. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.